अरे पूर्वीच्या कथेमध्ये असलेली भगवती चरणाची बायको, भगतसिंगाची भाभी दुर्गा भाभी तयार झाली, मैं जाऊंगी आपके साथ. ही खोटी खोटी बायको तयार झाली. पण तिला राजगुरू सांगतायत, ओ शुकशुक, काय तुम्ही श्रीमंत सावकाराची बायको म्हणून जाणार आहात, सपाट चपला चालणार नाहीत, हाय हिल्स. आणि हाय हिल्स घालून चालायचे म्हणजे आधी प्रॅक्टिस पाहिजे, एकदम स्टेशनावर जाऊ नका, स्केटिंगच कराल तिथे जाऊन. ही तर घरी चालून बघा जरा, ते काय गंमत आहे काय, ते झाकपाक झाकपाक झापाक झापाक होणारी साडी, ते दागिने काय, ते हाय हिल्स काय, ते list peak. Hey, I am going to Calcutta and fine. असं असं बोलत बोलत गेलं पाहिजे. अहो ही बाई जाईल, पण ही पोरग आहे तिला एक 3 वर्षाचा तिचा मुलगा होता, त्याचं नाव सचिनच. लगेच सुखदेवच्या डोक्यात हा पण बरोबर असेल तर क्या मजा आहे का. अरे गधाड्या, मजा काय चाललाय, शिक्षेला चालली ती सगळी माणसं. नाही मजा म्हणजे भगतचं एकूण पोलिसांकडे रेकॉर्ड, तो ब्रह्मचारी असं आहे ना, तर बायको आहे पोर आहे म्हटल्यावर कोण तपासायला येईल ना इथं, हेच गुन्हेगार आहेत का नाही. पण ही म्हणली पंचायत आहे का, माझ्या मुलाला या माणसाला काका म्हणून हाक मारायची सवय आहे, पण त्याला काही समजावून सांगणार आपण सगळं. ते 3 वर्षाचं लेकरू, ते भगत समोर आलं की ए लंबे चाचा, लंबे उंच दिसायचा, ए लंबे चाचा म्हणून ते हाक मारायचं नेमकं. आणि स्टेशनवर मारली हाक चाचा म्हणून, म्हणजे पोलिसांना लगेचच कळेल पोरग बापाला काका का म्हणताय, वांदा येईल ना. सगळं देवावर सोडा, सगळं देवावर सोडा, निघा. झालं, होल्डॉल बांधला, बॅगा घेतल्या, त्या बॅगांमध्ये जसे कपडे तसे कपड्यांच्या खाली ढिशक्याव ते सगळंच ठेवलेलं, म्हणून गडबडू नका. नोकर म्हणून राजगुरू, नेमकं त्याच्या ते लक्षात राहायचं नाही काही वेळेला. तो टांगा घेऊन आला, म्हणजे घोडागाडी, <laughs> आणि टांग्यात स्वतःच आधी जाऊन बसलं. आणि तिथने सांगतोय, अहो रणजीत हमारे साथ बैठो. समोर Bhagat Singh, you stupid servant. मग त्याच्या अरे मी नोकर आहे नाही का आता, बिहेव लाईक ए सर्वंट. काय सर्वंटासारखं वरच जाऊन बसले किती, खाली उतरणार का, तू नोकर आहेस आता, मित्र आहेस का माझा. अहो रणजीत बैठो मेरे साथ बोल रहा है, बिहेव लाईक ए सर्वंट. मग लगेच खाली उतरला, बैठिये साहब. <laughs> म्हणजे फेल ठाट घालून समोर बसलेले दुर्गा भाभी, ते पोरगं बसलेलं. आणि रणजीतनं फक्त एकच विचारलं, या पोराला काय आवडतं? म्हणजे संत्र आवडतं. हो, आगगाडीत बसायच्या आधी एक पिशवीभर संत्री आणून ठेवली होती.
पिशवीभर संत्री. कारण हे जाऊन गाडीत बसले, सीटवर बसले. मुद्दाम दुर्गेनंच पैसे काढून दिले आणि शंका व्यक्त केली की क्रांतिकारक म्हणजे दरिद्री असणार, म्हणजे ते थर्ड क्लासच्या डब्यात नाही येतील अशी इंग्रज कल्पना करेल. फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये फारसं चेकिंग होणार नाही म्हणून आपण तिकीट फर्स्ट क्लासचं काढून जाऊ. पैसे कोणाच्या काकाकडे आहेत? दुर्गा भाभीनं स्वतःच्या अलंकारांचे पैसे काढून दिले इथं. फर्स्ट क्लासचे तिकीट काढून डब्यात बसले. पण गलमत लक्षात घ्या, जाणाऱ्या प्रत्येक गाडीचं चेकिंग चाललंय. गाडी सुटायची वेळ झाली की 10 मिनिटं आधी सगळ्या पोलिसांच्या गाड्या यायच्या, खडक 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 सगळीकडे दांडे बेंडे वाजवत ते सुटायचे सगळे पोलीस. बरं, त्यांना ती रेखाचित्र होती हातात, ह्याच्याप्रमाणे आहे का, याच्याप्रमाणे आहे का. आणि ते पोलीस फर्स्ट क्लासच्या डब्यापाशी आले, यांनी संत्र काढायला सुरुवात. बेटा सचिन आव. त्याला कळेना आपली आवड एवढी का पुरवली जाते इथे. बेटा सचिन आ आ केला की संत्र्याची फोड तोंडात. त्यामुळे दुर्गेचं लक्ष त्याच्या तोंडाकडं, भगतसिंगाचं लक्ष फक्त पोलिसाकडं. पोलीस इकडे तिकडे जाताना दिसला की दुर्गेन फक्त काठीचा आवाज करायचा, टक, त्याचा अर्थ ह्याचं तोंड उघडं झालंय. आ दणकून संत्री खाल्ली त्या प्रवासात त्या पठ्ठ्यानं. ते संत्र खाते खाते 3 वेळेला पोलीस येऊन गेला बरं का समोर. फॉरेनच होता तो. आंखें तो यही है लेकिन बाकी कुछ नहीं मिल रहा है. वो पंजाबी ड्रेस में नहीं है, ये नहीं है, वो बीबी बीबी बच्चा हो नहीं सकता उसका. आंखें, अरे आंखें, आंखों जैसी आंखें बहुत होती है. नहीं रे यार, तबीयत भी ऐसी है. असं सगळं पोलिसांचं एकमेकात बोलणं चाललेलं. ह्यांचे कानात जीव आलेला असतो, सगळ्यांचं सगळं बोलणं ऐकू येत असतं. अरे गाडी लवकर सोडा रे मेल्या, हे सगळे पोलीस बघून राहिले माझ्याकडं, गाडी काही केल्या सुटे ना. त्या पोरांनी फक्त आऊ त्याचं संत्र एका रस्त्यात चालू ठेवलं तरी तिथं. शेवटी तिकडे शिटी वाजली, गाडी सुटली. हुश, गाडी सुटल्या क्षणी जय श्रीराम जय हनुमान. हनुमान स्टेशनावर उभेच आझाद येऊन बसलेले. राजगुरूचं सांकेतिक नाव रघुवीर, त्यामुळे त्यांनी हात वर करून आशीर्वाद दिला. <laughs> जाओ बेटे, रघुवीर तेरी रक्षा करे, जय श्रीराम. त्या स्टेशनावर हे झाशीची गाडी पकडून गेले महाराज, हे कलकत्त्याची गाडी पकडून गेले. मध्ये कानपूरला उतरून राजगुरू दुसऱ्या रस्त्याने निघून गेले. लक्षात घ्या, सगळी माणसं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन थांबली, कारण लाहोरच्या आसपास मरणाचं चेकिंग होईल. आणि कौतुक हेच होतं क्रांतिकारकांचं. घटना झाली होती 1928 साली, पण 1928, 1929, 1930 2 वर्ष या कटामध्ये असलेला एक माणूस इंग्रज पकडू शकला नाही.
एक माणूस इंग्रज पकडू शकला नाही. क्रांतिकारकांची एकूण स्वदेशी लोकांवर सुद्धा दहशत आहे हे त्यांना कळायला लागलं. कारण जर फितुरी केली तर ते मरतील पहिले. मग तुम्ही म्हणाल बुवा कलकत्त्याला जाऊन त्यांनी काय केलं? श्रमपरिहार. कसला डोंगल्याचा श्रमपरिहार? कलकत्त्याला जाऊन कशाला कलकत्त्याला जायचं हे तिथं कळलं महाराजांचं. अवघड गोष्ट, मुद्दाम ऐका, खूप अवघड असते ही गोष्ट. कलकत्त्याला भगवती चरणला निरोप पोचवला होता. असा असा एक बोहरा सावकार येतोय, उतरवून घ्यायला स्टेशनात या. आधी कळलंच नाही कोण येतंय ते. आणि बघितलं तर हे महाराज Bhagat Singh आणि बरोबर आपली बायको त्याची बायको म्हणून आलेली. भगवती चरणाचं कौतुक याच्यात आहे की हे केल्याबद्दल त्याला बायकोचं कौतुक वाटलं. तेव्हा ती क्रांतिकारी जमली. आपली कल्पना सुद्धा करू नका आसपास त्याच्या कुठं उभं राहायची. कितीही काम झालं तरी लगेच एकांतात आम्ही सुरूच केलं असतं. तू आलीसच कशी त्याच्या बरोबर झालं, हे इतकंच लायकीचा माणूस आहे. पण त्या बिचाऱ्या मुलीच्या मनात सारखी धाकधूक, नवरा काय म्हणेल, याची बायको म्हणून मी आली आता, माझा नवरा काय म्हणेल. भगवती चरणाने भगतसिंगाला कडकडून मिठी मारली. रणजीत, हमको वार्ता मिल गई है, बहुत अच्छा हो गया काम, काम तो अच्छा हुआ, यहाँ आए ये भी अच्छा हो गया, यहाँ आसरा मिलेगा, चलो. आणि माग ह्या बाई उभ्या, तिच्याकडं बघितलं फक्त भगवती चरणानं, तिचा जीव वर खाली, नवरा काय म्हणतोय, नवरा काय म्हणतोय, नवरा काय म्हणतोय. सहज त्यांनी भगतसिंगाला सांगितलं, रणजीत, हमारी शादी आज सच्ची हुई. तेव्हा नुसते संस्कार म्हणून लग्न झालं होतं, आत्ता आमचं खरं लग्न झालं. मेरा नाम भगवती चरण और इसका नाम दुर्गा रखा, तो दुर्गा का शौर्य अभी उसने प्रकट किया, इसलिए हमारी सच्ची शादी आज हुई है. नव्हे तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला सांगितलं, दुर्गा मैंने आज तुम्हें पहचाना, मैं बहुत खुश हूं. एवढं म्हटल्याबरोबर फक्त रणजितनं <clears throat> आम्ही इथे आहोत, हा सीन नंतर करा, तुमचं काय कौतुक असेल त्याच्यामुळे नंतरचा विषय आहे, आमच्याच एखादे प्रकरण नको, आम्हाला लवकर आसऱ्याच्या ठिकाणी पाठवा. काय गंमत आहे पहा. अहो, असा माणूस जोडीदार मिळाल्यावर आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे, आता कोठे धावे मन, तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखली, देखलिया, देखलिया. भाग गेला क्षीण गेला, भाग गेला क्षीण गेला, भाग गेला क्षीण, अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, तुझे चरण देखलिया, हे तुझे चरण देखलिया, तुझे चरण देख. कलकत्त्यामधलं भगतसिंगांचं काम भयानक आहे तेवढं सांगतो. काँग्रेस अधिवेशनात सुद्धा भगतसिंगांनी असा एक माणूस शोधून काढला ज्याचं नाव त्यांनी पंडितजींकडनं ऐकलं होतं. तो मनुष्य बॉम्ब निर्मिती क्षेत्रातला माहितगार होता, चटर्जी आडनावाचा. त्याला बाजूला काढून घेतला. त्याला इतकंच सांगितलं की पिस्तुलानी इंग्रज थोडा घाबरेल, मात्र याच्यापेक्षा मोठं शस्त्र आलं तर जास्त घाबरेल ही शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा बॉम्ब नावाचं शस्त्र आम्हाला निर्माण करायचंय शत्रूसाठी, आपण मदत कराल काय? ते म्हणले तुम्हाला कारखाना कुठं काढायचा आहे? ते म्हणले मला आग्र्याला कारखाना घ्यायचा आहे. बापरे, आधी सॉन्डर्स वधाचं सगळं वॉरंट टाळक्यावर असताना यांचा पुढचा बेत चाललाय, बॉम्बचा कारखाना काढायचा आहे. कुठे काढायचा? आग्र्याला. चटर्जी नावाच्या माणसाने सांगितलं, मिस्टर रणजित, एक तुम्हाला सांगतो, या बॉम्बसाठी गन कॉटन नावाची एक वस्तू तयार करावी लागते, ज्यासाठी बर्फ खूप आवश्यक असतो, तो तुमच्या आग्र्याला मला मिळणार नाही. आपण काय करू शकतो? रणजितची आयडिया त्याच्या पुढची, असं करूया का? काय तुम्ही गन कॉटन इथं करा, आम्ही ते घेऊन आग्र्याला जाऊ. काय टाळकं आहे मी त्यांचं. अरे तू काय माणूस आहे का काय आहे का? ते घेऊन जाताना काय वाटेल ते होऊ शकतं, नाहीतरी आयुष्य त्याच्यासाठीच उभं केलंय. आता कशाची भीती? ते आम्ही इथून तिथे नेऊ. तो प्रसंग आपण कल्पना करा काय धाडसाचा असेल. जेव्हा त्या चटर्जीच्या घरी हे सगळे बसले, इकडे भगवती चरण बसलाय, इकडे रणजित म्हणजे भगतसिंग बसलाय, इकडे चटर्जी बसला, अजून दोघं जण त्यांचे मित्र आहेत. त्यांनी ती ऍसिड्स आणली होती, बर्फात ते भांडं ठेवलं होतं, गन कॉटन नावाचं ते रसायन तयार करायचं होतं. चटर्जीने फक्त एकच सांगितलं, हे जर माझं चुकलं तर आत्ता इथे स्फोट होईल आणि आपल्या चिंध्या लोकांना बघायला मिळतील. Are you ready for that? मनाने तयार असाल तर इथे बसा. आम्ही असतो तर लगेच सांगितलं असतं, तुझं झाल्यावर बोलू रे बाबा, मी इकडं थांबतो, <laughs> इकडं थांब, तुझं झाल्यावर सांग रे. हॅट, भगवतीचरण स्वतः बसला होता. उद्या मला हे तयार करायचंय, मला ते शिकायचंय, I want watch it, do it. आणि ते एक एक थेंब रसायन असं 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 चाललं होतं. सगळ्यांचे डोळे भीतीचा लवलेश डोळ्यात नसले, शांत बघत होते. आणि त्या चटर्जीला काय दुर्बुद्धी सुचली देव जाणे, ते सगळं नीट झालं होतं. या असं एकदम ओरडलं होते. सगळे दानकंद चकले. स्फोट काय झाला नव्हता. मग क्या हुआ? <laughs> काम हुआ. मग कोकलला कशाला इथं <laughs> बॉम्ब मारल्यासारखा. पण तो आनंद झाला ना त्याला, ते जमलं म्हणून ते युरेकासारखं झालं. या <laughs> ओरडला, डन. काय डन, काय का टन गन डन. ते जमलं प्रकरण. लक्षात घ्या, तिथून शिकून आग्र्यामध्ये गुप्त जागा घेऊन बॉम्बचा कारखाना निघाला भगतसिंगाचा. हे एका वाक्यात मला सांगता आलं. त्यांना काय करावं लागले असेल आपण कल्पना करू शकता. ते सगळं साहित्य घेऊन आगगाडीत बसायचं, आगगाडीतनं इथं यायचं. आग्र्यामध्ये गेल्यावर कोण काका तुम्हाला खोली देणार आहे ह्या धंद्यासाठी? इंग्रजाची भीती बाळगत असताना कुठल्या नावाने तिथल्या खोल्या घेतल्या असतील माहीत नाही. तिथे सामान कधी नेऊन ठेवलं असेल कल्पना नाही. तिथं लोखंडाचं शेल कुठनं जमा करून आणलं असेल त्याची कशाची तुम्हाला आम्हाला कल्पना नाही. एक कारखाना आग्र्याला सुरू झाला, कारखान्यामध्ये 10 बॉम्ब जवळजवळ तयार केले. दुसरा कारखाना सेहरानपूरला पुढच्या वर्षी सुरू केला भगतसिंगानं. सगळ्यांपर्यंत घट्ट वार्ता पोचत होत्या, हे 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 शस्त्र पूर्ण हाती आलेलं आहे. आज ना उद्या इंग्रजाला ठोकून काढायचा असेल तर सगळ्यात जालिम औषध आपल्या हातात आहे, घाबरू नका आता. मात्र वाईट एकच व्हायचं की क्रांतिकारकांनी कधीही गोळी चालवा किंवा काही पराक्रम करा, देशभर <laughs> फक्त निषेधाच्या सभा प्रचंड. इतकंच नव्हे तर सॉन्डर्स वधानंतर सुद्धा निषेध काँग्रेस ठरावात पास झाला. त्याहून भयानक गोष्ट ती अशी होती की गांधींसारख्या श्रेष्ठ नेत्यांनी मोठ्या मोठ्या पत्रकांमध्ये आपलं भाषण छापून आणलं, ज्या भाषणाचं शीर्षक होतं, या वेड्या मुलांना कळलं पाहिजे की अशा 1 आणि 2 खुनांनी काही स्वराज्य येत नसतं.
भगवती चरणांनी ताबडतोब पत्रक दुसरं काढलं आणि सगळ्या रस्त्यांवरती चिकटवून टाकलं. ज्या पत्रकाचं नाव होतं शस्त्रामागचे तत्वज्ञान, बॉम्ब मागची मनस्थिती. आणि त्यात त्यांनी फार सुंदर लिहिलं होतं. भगवती चरण म्हणले, एक इंग्रज अधिकारी मारला म्हणजे स्वराज्य मिळेल अशा स्वप्नात आम्ही सुद्धा नाही आहोत. तेव्हा हे आम्हाला सांगण्याचे उपकार तुम्ही करू नका आमच्यावरती. हा एक फटका आमच्यावर अन्याय झाला तर प्रतिशोध घ्यायला आम्ही जिवंत आहोत हे दाखवण्यासाठी असतो. तुम्हाला आमच्या आघाताचा अर्थच कळत नाही. 100व्या फटक्यांनी दगड फुटला म्हणजे काही तो 100व्या फटक्यांनी फुटलेला नव्हे, आधीपासूनचा प्रत्येक घाव मोजलायला हवा का नव्हे? प्रश्न हाच आला की सातत्यानं क्रांतिकारकांची निंदा होत असेल तर क्रांतिकारकांची बाजू कोणीतरी समाजापुढे मांडली पाहिजे. आणि ही जर मांडायची असेल तर आता काही काम करून पळता कामा नये, कोर्टासमोर उभं राहावं लागेल, कोर्टासमोर बोलावं लागेल, जे आपोआप छापलं जाईल आणि लोकांना कळेल. आणि ही संधी या क्रांतिकारकांना सापडली 1930 साली. तेवढा एक प्रसंग खूप महत्वाचा आहे, कारण दिल्लीच्या विधानभवनामध्ये इंग्रज लोक एक कायदा पारित करणार होते, ज्या कायद्याचं नाव पब्लिक सेफ्टी बिल असं आहे. पब्लिक सेफ्टी बिल या शब्दाचा अर्थ स्वच्छ असा होता की for public safety we can do anything. आणि हे एकदा का त्यांनी पास केलं की मग इंग्रजांनी कुठल्याही माणसाला काहीही कारण न दाखवता फॉर पब्लिक सेफ्टी अटकेत टाकला वा त्याला कुठेही टाकला तरीही इंग्रज कसा वागतोय? कायद्याने वागतो, हे तुम्हाला म्हणावं लागेल, कारण तो कायदा आहे. तर असल्या जुलमी कायद्याचा तुम्ही आम्ही निषेध करू हे जेव्हा निश्चित झालं तेव्हा या क्रांतिकारी गटात ठरलं आपण असेंब्लीत बॉम्ब टाकायचा, मात्र पळून जायचं नाही. तुम्ही आम्ही अटक करून घ्यायची कोणीतरी दोन माणसांनी. अर्थातच या शब्दाचा अर्थ असा, जे दोन पकडले जातील त्यांनी आपणहून फाशी मान्य करायची आहे. एक नाव ठरलं बटुकेश्वर दत्त, आणि दुसरी जबाबदारी अर्थात घेतली रणजितनं, भगतसिंगाने. ऐकही हौतात्म्याची वेळ, ऐकही हौतात्म्याची वेळ, ऐकही हौतात्म्याची वेळ, खेळ नव्हे हा घडी भरीचा, खेळ नव्हे हा घडी भरीचा, मृत्यूचा हा मेळ, ही हौतात्म्याची वेळ, ऐक ही हौतात्म्याची वेळ. निश्चय भावा ध्रुव बाळासम, निश्चय भावा ध्रुव बाळासम, छळ सोसावा प्रल्हादासम, छळ सोसावा प्रल्हादासम, कार्य झणी कार्य झणी कार्य झणी साधेल ही हौतात्म्याची वेळ, ऐक ही हौतात्म्याची वेळ, ऐक ही हौतात्म्याची वेळ. दिल्लीच्या विधान भवनात नीट आहे का, जिथे कायदे मांडले जातात आणि पास होतात ते तळमजल्यावर असतं. हे बघण्यासाठी गॅलरीमध्ये बसायला माणसांना परवानगी असते, पण ती काही विशेष माणसं जाऊ शकतात ज्यांच्याकडे गेट पास असतात. यातले 4 गेट पास मिळवण्यात आले, कारण एक विद्यार्थी दिल्लीच्या कॉलेजमध्ये होता, जयदेव कपूर नावाचा, तो अर्थशास्त्राचा विद्यार्थी होता, ज्यांना कॉलेजचा अभ्यास म्हणून विधान परिषदेत काय चाललंय, विधानसभेत काय चाललंय बघायला जायची परवानगी होती. त्यांनी आपले 4 मित्र जायचे या नावाखाली 4 गेट पास आणले. लक्षात घ्या, एका पराक्रमाच्या मागे ही सगळी भिंत रचना सुद्धा पूजनीय असते. म्हणूनच आपल्याकडे प्रथा आहे, आपण देवाच्या फक्त मूर्तीला वंदन करत नाही, देवळात येताना पहिली पायरीला सुद्धा नमस्कार करतो. बाईगत हा दगड आहे म्हणून हे पुढचं सगळं आहे. प्रत्येक गोष्टीची तिथं कदर आहे, फक्त देवमूर्ती हा विषय नाही, पुढचा पराक्रम महत्वाचा. भगतसिंगांनी पत्रक छापून घेतलं होतं, आम्ही हे सगळं का करतो याचं तत्वज्ञान देणारा, ज्याचं शीर्षक इन्कलाब झिंदाबाद सारखं त्यांनी दिलं होतं. मोठाच्या मोठा ओव्हरकोट घातला होता, ज्यामध्ये साधारणतः नारळाच्या आकाराचे 2 बॉम्ब लपवलेले होते. अर्थात भगतसिंगांवर फार विचित्र जबाबदारी होती, कारण खाली बसलेली फार कमी माणसं इंग्रज होती, बाकीचे भारतीय होते. त्यामुळे फक्त निषेध व्यक्त करण्यापुरताच आवाज काढायचा होता, माणूस मरता कामा नये ही जबाबदारी होती.
गंमत नाही सांगतो, मुद्दाम तो आवाजी बॉम्ब वेगळा केला होता ज्याच्यात घातक गोष्टी फार कमी होत्या. आणि इतक्या गर्दीमध्ये तुम्ही अशी जागा शोधायची की जिथे तो आपटला तर खूप मोठा आवाज येईल, भीती होईल, दहशत, काही माणसं जखमी होतील, पण मरायचा कोणीच नाही. तो त्या विशिष्ट पद्धतीनं आपटावा लागतो. यासाठी भगतसिंगांनी आधी तसा एक बॉम्ब करून बघितला, दिल्ली शेजारच्या जंगलात जाऊन उडवून बघितला, मग पुढचा प्रयोग असतो. हे सगळं माझं 2 वाक्यात झालं, पण तो करून बघितला याला 2.5 आठवडे गेले आणि उडवून बघितला आणि त्याच्यानंतरची निर्वानिरव करायला 2 आठवडे गेले. इतकी तपश्चर्या मागं असते या सगळ्यात. बटुकेश्वर दत्त आणि रणजित म्हणजे भगतसिंग कोट घालून गॅलरीतल्या सुद्धा शेवटच्या बाकांवर जाऊन बसलेले. अशा वेळेला स्वतः जवाहरलाल नेहरूंचे वडील मोतीलालजी नेहरू, विठ्ठलभाई पटेल, इतकंच नाही या पब्लिक सेफ्टी बिलाच्या वेळेला विचार करण्यासाठी बॅरिस्टर मोहम्मद अली जिना पण तिथे बसलेले आहेत. इतकी सगळी आपली माणसं, मदन मोहन मालवीय बसलेले आहेत. अशा वेळेला विठ्ठलभाई पटेल फक्त समोर कागद घेऊन उभे राहिले. वेळ दुपारी 12ची, 1930 साल, आणि बोलायला सुरुवात केली, अब हम सब लोग पब्लिक सेफ्टी बिल के बारे में आखिरी चर्चा तक आ चुके हैं, तो हमारी सब लोगों की अनुमति. गॅलरीच्या शेवटच्या बाकावरनं आवाज आला, अनुमती नहीं हो सकती, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद. थर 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 जो धावत भगतसिंग तिथे आला, कठड्यावरनं फक्त खाली वाकला. आपल्या कोटामध्ये असलेल्या बॉम्बकडून शूटर नावाचा साहेब जिथं बसला होता त्याच्या बरोबर मागच्या भिंतीच्या कोणात धम दिशी जो आवाज काढला ना, सगळं सभागृह फक्त धुराने भरून गेलेलं. त्या धुरामध्ये प्रत्येकजण आपापली चप्पल शोधतोय, कुठे गेली, कशी गेली, काय गेली. एक माणूस सरळ बसायच्या लायकीचा नाही. सगळे ह्या बाकड्याखाली, एक त्या बाकड्याखाली, काही लोकांच्या अंगावर काय झालेलं. आणि तो धूर जरा विरळ होतो तो सगळ्यांनी वर गॅलरीत पाहिलं कोण उभं आहे. ती मुद्रा जी आपण आज भगतसिंगांची बघतो, फेल्ट हॅट घातलेली, अंगावर कोट असलेली, दोन अशा टोकदार तलवारीसारख्या मिशा असलेली, आणि गॅलरीतनं ते पत्रक टाकतायत, इन्कलाब जिंदाबाद, रेव्होल्युशन लॉंग लिव्ह रेव्होल्युशन, क्रांती चिरायू होवो. आमचं म्हणणं काय ते तुम्ही ऐका, असले अन्यायकारक कायदे आम्हाला मान्य नाहीत, मान्य नाहीत. जरा माणसं सावरतायत तोवर बटुकेश्वरनी दुसरा बॉम्ब घेतला.